नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. आज रविवार दिनांक 16 जून. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत पुढच्या आठवडाभर विदर्भातील नेमकं वातावरण कसं राहणार आहे. वास्तविक अनेक वृत्तपत्रांमध्ये किंवा वाहिन्यांमध्ये आपण बघितलं की विदर्भात मान्सूनचा प्रवेश झाला, विदर्भात मान्सून सक्रिय झाला, अशा पद्धतीच्या बातम्या काही ठिकाणी आपल्या वाचण्यात आल्या असेल. परंतु विदर्भ मान्सून चॅनलनं गेल्या महिनाभरापासून किंबहुना गेल्या 15-20 दिवसापासून आपल्याला सातत्यानं सांगत आहे की विदर्भात मान्सूनचं जे आगमन होईल हे 15 तारखेनंतर होईल असं आपण सातत्यानं सांगत आलो होतो. आणि आपण बघतो आहोत की अजूनही विदर्भात मान्सून सक्रिय झाला नाही आहे. 17-18 तारखेनंतर पावसाचं प्रमाण आणखी कमी होऊ शकते 22 तारखेपर्यंत. खऱ्या अर्थानं जो मान्सून बरसणार आहे विदर्भात तर तो बरसणार आहे 22 तारखेच्या मध्यरात्रीनंतर किंवा 23 तारखेच्या सकाळपासून मोठ्या प्रमाणात विदर्भात पावसाला सुरू होईल आणि पुढचा पूर्ण आठवडा म्हणजे 23 तारखेपासून तर 30 तारीख किंबहुना 1 जुलैच्या पुढेही विदर्भात जबरदस्त असा मुसळधार पाऊस, मान्सूनचा पाऊस बरसण्याची शक्यता आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो की आज उद्या पडणाऱ्या पावसावर हुरळून जाऊन पेरणी करू नका. 1-2 दिवस चांगला पाऊस होऊ द्या आणि जमिनीत ओल आल्याशिवाय, पूर्ण पाणी मुरल्याशिवाय पेरणीची घाई करू नका. ज्या शेतकऱ्यांना पेरणी व्यवस्थित करायची असेल त्यांनी 20 तारखेनंतरच खऱ्या अर्थानं पेरणीचा निर्णय घ्यावा, कारण की 21-22 तारखेनंतर विदर्भात खऱ्या अर्थानं मान्सूनच्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर आता आपण बघू की नेमकं पुढच्या आठवडाभर विदर्भात वातावरण कसं राहील. तर आपण बघतो की हवामान विभागाने जे काही मान्सूनची प्रगती दाखवली होती तर ती जवळपास 10-12 तारखेलाच विदर्भाच्या काही भागात मान्सून पोहोचल्याचं हवामान विभागानं घोषित केलं होतं, विशेषतः बुलढाणा, अकोला, वाशिम वगैरे भागात. परंतु तो प्री मान्सूनच्या सरी होत्या असं आम्ही मानतो. आम्ही हवामान विभागाच्या या जे काही दावा आहे त्याला आम्ही चॅलेंज करत नाही, परंतु आमचा जो काही अंदाज आहे विदर्भ मान्सून चॅनलचा, अद्यापही विदर्भात मान्सून सक्रिय झालेला नाही, कारण की कोणत्याही पद्धतीचं वातावरण विदर्भात मान्सूनचं नाही आहे. जो काही मान्सून सक्रिय होईल तो येत्या 1-2 दिवसात म्हणजे आज किंवा उद्या सायंकाळपर्यंत किंवा पहाटेपर्यंत हा सक्रिय होऊ शकतो आणि पुढचे काही दिवस अतिशय धीम्या गतीनं याची वाटचाल राहू शकते, कारण की हवामान विभागानं जो काही मान्सून सक्रिय दाखवला आहे तर गेल्या 5-6 दिवसापासून यापुढे हा मान्सून सरकत नाही अशी स्थिती सर्वत्र आहे. याचा अर्थ कुठेतरी मान्सून भारतीय हवामान विभागाने कुठेतरी घाई केली असू शकते मान्सून दर्शविण्यात, परंतु वास्तविक परिस्थिती अशी आहे की जोपर्यंत संपूर्ण भागात पाऊस पडत नाही जोरदारपणे तोपर्यंत मान्सून आला असं म्हणता येणार नाही. आणि म्हणूनच बुलढाणापासून तर इकडे अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, Gadchiroli, Nagpur इथे कुठेही मान्सूनसारखा पाऊस अद्याप आलेला नाही. त्यामुळं अद्याप खऱ्या अर्थाने विदर्भात मान्सून पोहोचला असं मानण्याचं काही कारण नाही. पुढच्या 2 दिवसात हा मान्सून सक्रिय होऊ शकतो आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं 19-20 तारखेनंतर विदर्भात पावसाला सुरुवात होऊ शकते आणि 22 तारखेनंतर जोरदार पाऊस विदर्भात 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 किंवा त्यापुढेही मुसळधार स्वरूपाचा मान्सूनचा पाऊस पुढच्या काळात पडू शकतो अशी स्थिती आहे. जर ECMWF मॉडेलनुसार जर आपण बघितलं तर आजही विदर्भाच्या काही भागात वादळी वाऱ्यांसह व जोरदार गडगडासह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूरचा भाग असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, सोबतच चंद्रपूर, गडचिरोलीचा काही भाग आणि अमरावती जिल्ह्याचा काही भाग या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळनंतर मध्यरात्रीपर्यंत अनेक भागात होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर 17 जूनला सुद्धा पुन्हा एकदा विदर्भाच्या अनेक भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या सायंकाळनंतर किंवा रात्री उशिरा नंतर हा होऊ शकतो. विशेषतः नागपूर, भंडारा, गोंदियासोबतच इकडे गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, इकडे वाशिम, अकोला, बुलढाणा या भागात या पावसाच्या वादळी पावसाच्या सरी होऊ शकतात आणि काही प्रमाणात हा जोरदार पाऊस रात्री उशिरा या भागात कोसळू शकतो अशी शक्यता आहे. परंतु 18 तारखेनंतर मात्र विदर्भातील पावसाचं हे जे काही प्रमाण आहे ते पुन्हा एकदा कमी होऊ शकतं आणि थोडा खंडसदृश्य परिस्थिती 18 तारखेनंतर विदर्भाच्या अनेक भागात निर्माण होऊ शकते. त्यामुळं 16-17च्या पावसाला हुरळून न जाता शेतकऱ्यांनी पेरणीची गडबड करू नका, कारण की 18 तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण अतिशय कमी होऊ शकते 18, 19, 20 आणि 21 तारखेपर्यंत आणि 21 तारखेनंतर आणि 22 तारखेनंतर मात्र विदर्भात जोरदार पाऊस येऊ शकतो जो पेरणीयोग्य राहील. तर त्या पद्धतीनं पुढचे 3 ते 4 दिवस पावसात म्हणजे उद्याचा जर पाऊस संपला की त्यानंतर 18 तारखेपासून पावसात थोडाफार प्रमाण अतिशय कमी होऊ शकतं किंवा त्याला खंडसदृश्य परिस्थिती आपण म्हणू शकू. एक आठवडाभराची 3, 4, 5 दिवसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी स्थिती आहे. जर पुढील 3 दिवसाची परिस्थिती लक्षात घेतली तर आपण बघतो की Windy.comनं जे काही पद्धतीनं दाखवलं आहे तर त्यानुसार आपण बघतो की संपूर्ण विदर्भाच्या भागात 18 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. आपण बघतो की अमरावती, अकोला, पुसद, यवतमाळ, नागपूर या भागात कमी होईल. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात थोडाफार पाऊस राहू शकतो. गोंदियाच्या भागात थोडाफार पाऊस पुढचे 1-2 दिवस राहू शकतो कमी अधिक प्रमाणात. मात्र उर्वरित ठिकाणी मात्र पावसाचं प्रमाण उद्या सायंकाळनंतर रात्रीनंतर कमी होऊ शकतं 18 तारखेच्या पुढे. परंतु 22 तारखेनंतर मात्र विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि आपण बघतो की 22 तारखेनंतर पुढच्या आठवडाभर मग त्यामध्ये अमरावती असेल, अकोला, इकडे बुलढाणा, सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये, वर्धा या भागामध्ये जबरदस्त असा मुसळधार पाऊस मान्सूनचा हा आठवडाभर कोसळू शकतो अशी शक्यता दिसत आहे. जर आज 16 तारखेची जर परिस्थिती आपण लक्षात घेतली तर 16 तारखेला सायंकाळनंतर अमरावती, नागपूर, अकोला, इकडे यवतमाळ, सोबतच चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात वादळी वाऱ्यांसह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि रात्री उशिरानंतर या संपूर्ण भागातील पावसाचं प्रमाण एकदा जोरात वाढू शकतं अशी शक्यता आहे. सोबतच बुलढाण्याच्या अनेक तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळनंतर होण्याची शक्यता आहे 16 तारखेला. तर 16 तारखेच्या मध्यरात्रीनंतर म्हणजे 17 तारखेच्या पहाटे किंवा 16 तारखेच्या रात्री उशीर आपण बघतो आहोत की अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सोबतच वाशिमचा काही भाग असेल जबरदस्त असा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेषतः बुलढाणा जिल्ह्याच्या संपूर्ण भागात म्हणजे त्यात लोणार असेल, मेहकर असेल, चिखली असेल, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या संपूर्ण भागात, सोबतच उर्वरितही बुलढाणा जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये जबरदस्त असा मुसळधार पाऊस आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. अकोल्याच्याही अनेक तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो. सोबतच वाशिम जिल्ह्याचाही जवळपास भाग यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळच्या काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आज रात्री उशिरा आणि मध्यरात्रीनंतर. तर गडचिरोली जिल्ह्याच्याही अनेक भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा गडचिरोलीच्या भागात होऊ शकतो अशी स्थिती आहे. तर उद्या सकाळी म्हणजे 17 तारखेच्या पहाटेपासून आपण बघतो की हे वादळी पावसाचं प्रमाण यवतमाळ, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यात वाढणार असून अमरावती जिल्ह्याचा हा जो विशेषतः उत्तरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये नांदगाव खंडेश्वर असेल, तिवसा असेल, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, सोबतच अमरावती शहर व इतरचाही भाग, तर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस होऊ शकतो. सोबतच यवतमाळ जिल्ह्याचाही पुसद, दारव्हा, दिग्रस, नेर, कळंब वगैरे या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. सोबतच इकडे नागपूरचा काही भाग असेल, वर्धा जिल्ह्याचा जवळपास भाग या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आज 17 तारखेच्या पहाटेपर्यंत होऊ शकतो. सोबतच हा जो संपूर्ण जो भाग आहे म्हणजे त्यामध्ये नागपूर जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, याही भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या पहाटेपर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर 17 तारखेच्याही मध्यरात्रीनंतर म्हणजे उद्या मध्यरात्रीनंतर सुद्धा याच भागात, ज्या भागात मी आधी सांगितलं त्याच भागात जबरदस्त असा वादळी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा जवळपास भाग मग ते मेहकर, चिखलीपासून संग्रामपूर, मोताळा, सोबतच इकडे मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, बुलढाणा शहर, सोबतच अकोला, पातूर वगैरे या संपूर्ण भागामध्ये जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो मध्यरात्रीनंतर 17 तारखेच्या उशिरापर्यंत. तर सोबतच वाशिम, इकडे अमरावती जिल्ह्याचा काही भाग, अकोला जिल्ह्याचा जवळपास भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस 17 तारखेच्या मध्यरात्रीनंतर होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे 17 तारखेच्या मध्यरात्रीनंतर आपण बघतो की नागपूरचा जो संपूर्ण भाग आहे म्हणजे त्यात हिंगणा, दामना, पाचगाव, मौदा, रामटेक, इकडे सावनेर, कोंढाळी, वडधामना वगैरे या संपूर्ण भागामध्ये, सोबतच कुही, भिवापूर, उमरेड वगैरे या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस 17 तारखेच्या मध्यरात्रीनंतर होऊ शकतो. सोबतच चंद्रपूरच्याही अनेक भागामध्ये, अनेक तालुक्यामध्ये याच पद्धतीचा पाऊस होऊ शकतो अशी एकंदरीत स्थिती असून गोंदियाच्याही काही तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस 17 तारखेच्या मध्यरात्रीनंतर होण्याची शक्यता आहे. तर 18 तारखेच्या पहाटे आपण बघतो की उर्वरित भागात म्हणजे या भागातील पश्चिम विदर्भातील पावसाचा जोर 18 तारखेपासून अतिशय कमी होणार आहे. म्हणजे बहुतेक फार नसल्यासारखाच पाऊस 18 तारखेनंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, पुसद, यवतमाळ या संपूर्ण भागातील, परंतु चंद्रपूर, गडचिरोली या भागात मात्र जोरदार पाऊस 18 तारखेच्या मध्यरात्रीनंतर किंवा 19 तारखेच्या पहाटे होण्याची शक्यता आहे. तर 19 तारखेला सुद्धा पश्चिम विदर्भात कुठेही पावसाची शक्यता फार नाही आहे, परंतु पूर्व विदर्भातील गोंदियाचा जो भाग आहे तर गोंदियामध्ये मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस सायंकाळी रात्री उशिरापर्यंत होण्याची शक्यता आहे 19 तारखेला. तर 20 तारखेला आपण बघतो की पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी होऊ शकते, वादळी पावसाच्या. बाकी पूर्व विदर्भात पुन्हा एकदा 20 तारखेलाही कुठे पाऊस येईल असं शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे. तर 20 तारखेच्या पहाटे मात्र काही ठिकाणी अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो दुपारच्या दरम्यान, किंवा सकाळी 9, 10, 11 वाजतानंतर किंवा 12 वाजेपर्यंत किंवा त्याच्याही पुढे आपण बघतो की अकोला सोबत मूर्तिजापूर, इकडे पातूर, बाळापूर वगैरे हा जो भाग आहे तर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, वादळी स्वरूपाचा. तर यवतमाळ जिल्ह्याच्याही काही भागात, तर वाशिम जिल्ह्याच्याही बहुतांश तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. 20 तारखेलाच आपण पुन्हा बघतो की नागपूर, गोंदिया सोबतच चंद्रपूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण हा संपूर्ण भाग मग त्यामध्ये मौदा असेल, उमरेड असेल, कुही, भिवापूर वगैरे हा जो भाग आहे नागपूर जिल्ह्याचा या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर चंद्रपूर जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये मध्यम जोरदार पाऊस होऊ शकतो. गोंदिया जिल्ह्याच्याही काही तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे 20 तारखेला दुपारनंतर. अर्थात 18 तारखेपासून ते 20 तारखे 21 तारखेपर्यंत पडणारा पाऊस जो आहे हा एका विशिष्ट एखाद्या जिल्ह्यात किंवा एखाद्या भागात कोसळणार आहे, त्यामुळे तो सार्वत्रिक नसणार आहे. त्यामुळं उर्वरित भागात मात्र पाण्याची कमतरता निर्माण होणार आहे. खऱ्या अर्थाने पावसाचं जे वातावरण, मान्सूनच्या पावसाचं वातावरण जे निर्माण होणार आहे ते 21 तारखेच्या पुढे निर्माण होणार आहे आणि त्याची सुरुवात गोंदिया जिल्ह्यापासून होऊ शकते. तर 21 तारखेला रात्री उशिरा आपण बघतो की गोंदिया जिल्ह्यात जबरदस्त असा मुसळधार पाऊस होऊ शकतो. रात्री उशिरानंतर 21 तारखेच्या दरम्यान आपण बघतो की गोंदिया जिल्ह्याच्या सर्वच भागामध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. 22 तारखेला विदर्भात इतरत्र प्रमाण पावसाचं फार कमी राहील, परंतु गोंदिया जिल्ह्याचा जो हा जो उत्तरेकडचा जो भाग, पूर्वेकडचा जो भाग आहे, तर या गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेकडच्या भागामध्ये आणि आपण बघतो की मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस, तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे रात्री उशिरा 21 तारखेच्या. तर उर्वरित अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अमरावती वगैरे या भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या काही पावसाच्या सरी होऊ शकतात. नागपूर, वर्धा, भंडारा याही जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. गोंदियात मात्र जोरदार पाऊस होऊ शकतो 22 तारखेच्या रात्री उशिरा. 23 तारखेपासून मात्र खऱ्या अर्थानं विदर्भात मान्सूनच्या जोरदार पावसाला सुरुवात होणार. आपण बघतो की सर्व जिल्ह्यांमध्ये 23 तारखेला सायंकाळनंतर जवळपास सर्व पूर्ण पश्चिम आणि पूर्व विदर्भाचे सर्व जिल्हे यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि रात्री उशिरा या पावसाचं प्रमाण आणखी वाढू शकते. 23 तारखेच्या मध्यरात्रीनंतर बुलढाणा आणि अकोला सोबतच अमरावती, इकडे वाशिम, पुसद, यवतमाळ या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो अशी शक्यता आहे. तर 24 तारखेलाही रात्री उशिरा गोंदिया सोबतच भंडारा, गडचिरोलीच्या काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आणि मुसळधार स्वरूपाचा हा पाऊस या 3 जिल्ह्यांमध्ये रात्री उशिरानंतर होऊ शकतो 24 तारखेच्या मध्यरात्री किंवा 25 तारखेच्या पहाटे. तर 25 तारखेला सायंकाळनंतर आपण बघतो की इकडे अमरावती आणि नागपूरच्या भागात सोबतच यवतमाळ, अकोला याही भागात जबरदस्त असा मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता. म्हणजे एकंदरीत सांगायचं असलं की 24 तारखेनंतर विदर्भातील पावसाचं प्रमाण अतिशय जोरदार वाढू शकतं आणि संपूर्ण विदर्भाच्या अनेक भागात दररोज मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस 23-24 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत कोसळू शकतो अशी स्थिती आहे. तर पुढच्या आठवडाभर अशा पद्धतीचं वातावरण विदर्भात राहणार आहे. म्हणजे 17-18 तारखेला थोडाफार जोरात पाऊस येईल, त्यानंतर पुन्हा खंड निर्माण होईल. अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण एकदम कमी होईल, तर एखाद दुसऱ्या जिल्ह्यात थोडाफार पावसाचं प्रमाण वाढू शकतं, राहू शकतं. पुन्हा एकदा 18-19 तारखेला, 20 तारखेला पावसाचं प्रमाणामध्ये घट होण्याची शक्यता आहे. परंतु खऱ्या अर्थानं मान्सूनसारखा पाऊस आणि जोरदार पाऊस हा 22-23 तारखेच्या दरम्यान, म्हणजे 22 तारखेच्या मध्यरात्रीनंतर 23 तारखेच्या पहाटेपासून विदर्भात सुरू होईल, जो पेरणीसाठी उपयुक्त राहील. त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो की पुढच्या 3-4 दिवसातल्या पावसावर नजर ठेवून 20 तारखेनंतरच, 21 तारखेनंतरच आपण पेरणीचा निर्णय घ्यावा अशी विनंती पुन्हा एकदा आम्ही विदर्भ मान्सून चॅनलच्या वतीनं आपणास करतो. पुढच्या काळात म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात जबरदस्त पाऊस विदर्भात राहणार आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांची पेरणी 30 तारखेपर्यंत किंवा 1-2 तारखेपर्यंत पूर्ण होईल अशी आशा करूया. आणि या आशेसोबतच आजच्या भागात इथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन भागात नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.